नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2024च्या ई पीक पाहणीच्या संदर्भात माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण सध्या रब्बी हंगामामधील पीक विमा भरत आहे आणि पीक विमा भरल्यानंतर आपल्या शेतात जे काही आपण पिकं लावलेले आहेत त्या पिकांची नोंद आपल्याला सातबाऱ्यावर घेण्याकरता ई पीक पाहणी करणे अत्यंत महत्त्वाचे असते. त्यामुळे जो आपण पीक विमा भरला आहे त्या पिकांच्या नोंदी आता सातबाऱ्यावर घेण्याकरता ई पीक पाहणी करणे खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणीच्या संदर्भात काही उपयुक्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर शेतकरी मित्रांनो, सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2024 ची ई पीक पाहणी कधीपासून सुरू होणार याबाबत लाखो शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या प्रश्न आहे. मित्रांनो, खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी मुदतवाढ शासनाच्या माध्यमातून देण्यात आली होती. त्यामुळे ई पीक पाहणीच्या वेळापत्रकामध्ये थोडासा बदल यावर्षी करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये नोव्हेंबर महिन्यापासून सुरू होणारी रब्बी हंगामातील ई पीक पाहणी आता डिसेंबर 2024 पासून सुरू करण्यात येणार आहे. 1 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025 पर्यंत शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील ई पीक पाहणी करता येणार आहे. तसेच 16 जानेवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी होणार आहे. मित्रांनो, शेतकरी यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी करत असताना DCS ॲपच्या मदतीने ई पीक पाहणी होणार आहे, ज्यामध्ये अत्याधुनिक जिओ टॅगिंग सिस्टीम असल्यामुळे शेतकरी यांना स्वतःच्या गटामध्ये उभा राहूनच ई पीक पाहणी करावी लागणार आहे. शेतकरी यांनी ई पीक पाहणी केल्यानंतर 10% ई पीक पाहणी अहवाल ग्राम वसूल अधिकारी यांच्या माध्यमातून तपासली जाणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, वर्ष 2024 ची ई पीक पाहणी रब्बी हंगामातील जी काही ई पीक पाहणी आहे 2024 या वर्षाची, ती 1 डिसेंबर 2024 पासून ते 15 जानेवारी 2025 पर्यंत शेतकरी करू शकणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामातील ई पीक पाहणीच्या संदर्भात एक छोटंसं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो होतो. उपयुक्त अपडेट्स आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.